नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्था व कर्मवीर ट्रस्टचे 2023-24चे कर्मवीर भूषण पुरस्कार जाहीर. पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. रावसाहेब जिनगोंडा पाटील यांचं प्रतिपादन. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, सांगली या संस्थेची स्थापना कर्मवीर जयंती सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त 12 मार्च 1987 रोजी स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब चोपडे व त्यांच्या सहकार्यांनी केली. सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात एक विश्वासार्ह पतसंस्था म्हणून ही संस्था जनमानसात पुढे आली आहे. या संस्थेत सामाजिक आर्थिक क्षेत्रात चांगल्या कार्याबद्दल 18 वेळा आदर्श पतसंस्था म्हणून पुरस्कारानं गौरवण्यात आले. कर्मवीर अण्णांची जयंती संस्थेच्या वतीनं, कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षीही संस्थेनं समाजातील निरनिराळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना कर्मवीर भूषण पुरस्कार देऊन गौरवणार असल्याचं जाहीर करून या पुरस्काराची घोषणा संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केली. यावेळी ते काय म्हणाले, आपण सविस्तर पाहूया.
असतो. त्यावेळेला हा पुरस्काराचं वितरण डॉक्टर अनिल काकोडकर सर यांच्या हस्ते आणि डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय अजित पाटणकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेत आहे. त्या कार्यक्रमाला जे पुरस्कार विजेते आहेत ते कर्मवीर विद्याभूषण पुरस्कारासाठी प्राचार्य डी. डी. चौगले सर आणि कर्मवीर कृषीभूषणसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि कर्मवीर उद्योगभूषणसाठी योगेश लक्ष्मण राजहंस, सुप्रसिद्ध उद्योजक यांची आम्ही निवड केलेली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा ते 22 सप्टेंबरला दुपारी 3 वाजता आयोजित केलेला आहे. ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल म्हणून धामणी रोडला आहे, E. B. Patil English स्कूलच्या समोर, तिथं हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या जवळचे सर्व कॉलेजेसचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आम्ही आमंत्रित केलं आहे. तसंच आमच्या पतसंस्थेचे सर्व सल्लागार, आमचे सर्व संचालक, आमचे सर्व ठेवीदार, कर्जदार यांनासुद्धा आम्ही जाहीर आवाहन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम त्या दिवशी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सर्वच लोकांनी उपस्थित राहावं असंही या निमित्तानं मी विनंती करतो. आणि आपण पत्रकारांनीसुद्धा याबाबतीत सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबद्दल आपण आवाहन करावं असंही या निमित्तानं मी आपणाला सांगतो. आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं करण्याचं नियोजन आम्ही त्या करीत आहोत. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. शाल, श्रीफळ, मोमेंटो आणि 51,000 रोख अशा पद्धतीचं आहे. यावेळेला जे प्रमुख पाहुणे म्हणून अनिल पुरुषोत्तम काकोडकर सर येणार आहेत, ते पद्मविभूषण पुरस्काराने प्राप्त झालेले आहेत. त्यांनी भारतीय स्वदेशी तंत्रज्ञानाचं जनक म्हणून ओळखलं जातं, कारण भारताच्या अनेक महत्त्वाच्या वैज्ञानिक पदे सांभाळणारे व अणुचाचणीतील मुख्य शास्त्रज्ञ होण्याव्यतिरिक्त डॉक्टर काकोडकर हे थोरियम या इंधनावर आधारित अणुऊर्जेचा स्वदेशी तंत्रज्ञानाचे जनक म्हणूनही त्यांना ओळखलं जातं.
आणि त्यांना नाहीतर विविध पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांना 1998 साली पद्मश्री, 1999 साली पद्मभूषण आणि आता 2009 साली पद्मविभूषणाने त्यांना पुरस्काराने सन्मानित केलेले आहेत. त्यांची वाटचाल आणि बघितलं तर विविध संस्थेवरती त्यांनी काम केलेलं आहे आणि आत्ता त्यांच्या वयाच्या 79 वर्षीसुद्धा अगदी उत्साहानं प्रत्येक ठिकाणी जातात आणि मुलांच्यात मिक्स होत असतात. त्यांची इतर पदे जर बघितले तर भारतीय तंत्रज्ञान संस्था मुंबई यांचे ते अध्यक्ष होते. राष्ट्रीय तंत्रज्ञान अकादमीचे ते अध्यक्ष होते. ते जागतिक अणुऊर्जा महामंडळाचे सभासद होते आहेत. न्यूक्लिअर सप्लाय ग्रुप 1999 ते 2000 या दरम्यान सभासद होते. वयम या किशोरवयीन मुलासाठी दर्जेदार मराठी वाचन साहित्याचा सल्लागार मंडळावर त्यांनी सक्रिय सहभाग दिलेला आहे.
यावर्षीचा पुरस्कार कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार माननीय डॉक्टर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, संस्थापक शरद शैक्षणिक उद्योग समूह. कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार माननीय डॉक्टर प्राध्यापक डी. डी. चौगुले, संस्थापक doctor Shivajirao Kadam college of pharmacy, Kasbe Digraj. Karmaveer Udyogbhushan पुरस्कार माननीय श्री योगेश लक्ष्मण राजहंस, सुप्रसिद्ध उद्योजक, सांगली यांना देण्याचे जाहीर केले. पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, मानचिन्ह व रोख रुपये 51,000 असं आहे, अशी माहिती माननीय रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी दिली आहे. कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माननीय ओ. के. चौगुले नाना यांनी केली. हे पुरस्कार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ, भारतीय अणुऊर्जा महामंडळाचे माजी अध्यक्ष पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या शुभ हस्ते व भारतीय अभिमत विद्यापीठ पुणेचे कुलपती माननीय प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमास technology transfer and collaboration BARCचे माजी प्रमुख डॉक्टर अजित एम पाटणकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. हा सोहळा रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, धामणी फळ मार्केट रोड, AB Patil English स्कूलजवळ, धामणी इथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमानिमित्त हॉलच्या ग्राउंडवर विविध कॉलेजेसच्या वतीनं मॉडेल प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. या सर्व कार्यक्रमामध्ये शाळा व कॉलेजांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याचं यूट्यूब व फेसबुक लाईव्ह, केबल TV प्रक्षेपण होणार आहे. संस्थेने आर्थिक कार्याबरोबरच सामाजिक कार्यातही सतत भरीव योगदान दिले. दरवर्षी विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणीजनांचा सत्कार, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम संस्थेने राबवले. तसेच विद्यार्थी, खेळाडू, अनाथाश्रम, वृद्धाश्रम यांना मदत, अपंग पुनर्वसन व वृक्षारोपण व्याख्यानांचं आयोजन यासाठी संस्थेने नेहमी मोलाची मदत केली आहे. नैसर्गिक आपत्तीवेळी कर्मवीर पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टनं सढळ हाताने मदत केली आहे. संस्थेचं कार्यक्षेत्र सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्हा असून विश्वासार्ह व नावाजलेल्या संस्थेमध्ये या संस्थेची गणना होते. संस्थेच्या एकूण ठेवी 1145 कोटी आहेत. संस्थेनं 845 कोटींचं कर्ज वाटप केले. संस्थेचं वसूल भांडवल 38 कोटी 50 लाख असून संस्थेचा स्वनिधी 115 कोटी 26 लाख इतका आहे. संस्थेची भक्कम आर्थिक पायावर उभी असून संस्थेने 398 कोटी 47 लाख इतकी सुरक्षित गुंतवणूक केली आहे. सतत संस्थेचा ऑडिट वर्ग अ आहे. सभासदांच्या हितासाठी संस्थेनं ठेवी व कर्जाच्या विविध विविध योजना राबवल्या आहेत. संस्था सांगली व कोल्हापूर जिल्ह्यात 64 शाखांच्या माध्यमातून कार्यरत आहे.
सर्व शाखा ऑनलाईन कोअर बँकिंगने जोडल्यात. संस्थेत SMS, RTGS, NEFT, IMPS, locker सुविधा देण्यात आलेल्या आहेत. आर्थिक क्षेत्रात एक विश्वासार्ह व नावाजलेली संस्था म्हणून कर्मवीर संस्था अग्रक्रमाने काम करीत आहे. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यवाह व तज्ज्ञ संचालक श्री लालासू भाऊसू थोटे, संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा सकळे, संचालक ॲडव्होकेट SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri Vasantrao Dhulappanna Navale, doctor SB Patil Motke, doctor Chetan Appaso Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.